श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज जे तुम्ही टायटल बघताय किंवा जे तुम्ही थंबनेल बघताय, हा प्रश्न मला बऱ्याचशा ताईंनी खूप वेळा विचारलेला होता. त्याचबरोबर या टॉपिकवर व्हिडिओ बनवताना मी नेहमी एक गोष्ट सांगते, ती म्हणजे बघा की जसं काही जण आस्तिक असतात, काही जण नास्तिक असतात, बरेच जण व्हेजिटेरियन असतात, बरेच जण नॉन व्हेजिटेरियन असतात. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. जसं आपण म्हणतो बघा की प्रत्येकांच्या जे लहान मुलं असतात त्यांची तुलना एकमेकांशी कधीच करायची नाही, कारण प्रत्येकाची वाढ, प्रत्येकाची ग्रोथ जी असते ती वेगवेगळी असते. त्याच पद्धतीने ज्या गोष्टी तुम्हाला पटतात, ज्या गोष्टी तुम्हाला पटतील त्या मला पटतील अशा नाही, किंवा ज्या गोष्टी मला पटतात, ज्या गोष्टी मला पटतील त्या तुम्हाला पटतील असं नाही, कारण आपल्या प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत पण जी आहे ती वेगवेगळी आहे आणि प्रत्येकाच्या आवडीनिवडी सुद्धा वेगवेगळ्या आहेत, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत. त्यामुळे या व्हिडिओतील जर काही माहिती आपल्यापैकी बऱ्याच ताईंना जर वाटलं की नाही हे बरोबर नाही, मला हे पटत नाहीये, तर काही हरकत नाही, ते तुम्ही घेऊ नका. जी गोष्ट तुम्हाला पटत नाहीये माझी, ती तुम्हाला जे वाटतं ती गोष्ट योग्य असेल, कारण तुमची जी तुम्हाला जी वाटतं तीच गोष्ट योग्य आणि माझी अयोग्य, किंवा मी जे सांगते तेच योग्य आणि तुमचं अयोग्य असं अजिबात नाहीये. तुमचंही म्हणणं खरं आहे, माझंही म्हणणं खरं आहे, किंवा ज्याला जे वाटतं तो तो व्यक्ती त्याच्या त्याच्या जागी योग्य आहे, कारण आपल्या प्रत्येकाची विचार करण्याची, मान्य न मानण्याचं हे प्रत्येकाचं स्वतःचं एक स्वातंत्र्य आहे. त्यामुळे पटलं तर बघा, नाही पटला तर व्हिडिओ आपण स्किप करू शकता, काही हरकत नाहीये त्याच्यामध्ये. आपले विचार जुळावेतच हे काही म्हणजे कंपल्सरी नाहीये. तर सर्वात अगोदर बघा की पिरियड्सचे दिवस म्हणजे मासिक पाळीचे चार ते पाच दिवस असतात. तर बऱ्याच ताईंचा बऱ्याच वेळेला प्रश्न असतो की ताई माझा चौथा दिवस आहे, तर मग एखादं माझं व्रत आहे, माझं समजा तुम्ही गुरुवार पकडत असाल तर माझा गुरुवार आहे तर मग मी गुरुवारचा दोन वेळा डोक्यावर आंघोळ करून गुरुवारचा उपवास पकडू का, किंवा देवपूजा करायची आहे, आज मोठा सण आहे, मग मी दोन वेळा आंघोळ करून तो जो सण आहे, तो जो उत्सव आहे तो साजरे करू का, पूजा वगैरे करू का. तर बघा इथे तुम्हाला स्वतःलाच ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे हा क्वेश्चन विचारण्यासारखं सुद्धा काही नाहीये. म्हणजे बघा की प्रत्येकाचं जसं वेगवेगळं असतं तसं प्रत्येकाचा जो मासिक पाळीचा होणारा त्रास जो असतो तो सुद्धा वेगवेगळा असतो. आता जसं की मला त्रास होत नसेल, दुसऱ्या एखाद्या ताई असतील त्यांना खूप त्रास होत असेल, परत दुसऱ्या एक ताई असतील त्यांना काही नॉमिनल त्रास होत असेल, तर असं प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. आता मी तुम्हाला म्हटलं किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला ऐकलं की अगं काही हरकत नाही, चौथ्या दिवशीपासून ना मी असं असं पूजा करते आणि केली तर काही हरकत नाही. पण इथे एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे की त्या ज्या ताईंनी वगैरे केलेलं आहे तर त्या चौथ्या दिवशी किंवा त्या पाचव्या दिवशी त्यांना फ्लो नसेल, त्यांचा फ्लो जो असेल तो पूर्णपणे थांबलेला असेल.
तेव्हा त्यांनी पूजा केली. पण तुमची कंडिशन काय आहे हे तुम्हाला माहीत आहे. मी जर तुम्हाला म्हटलं चौथ्या दिवशी करा आणि तुम्हाला जर तुमचा फ्लो सुरू असेल तर मग तुम्ही पूजा कशी काय करू शकणार याचा विचार आपण केला पाहिजे. त्याच्यामुळे देवपूजा पाळीच्या कोणत्या दिवसापासून करायची हा जो तुम्हाला प्रश्न आहे ना, याचं उत्तर सुद्धा तुमच्याकडे आहे, कारण याचं उत्तर प्रत्येकासाठी वेगवेगळं आहे. ते कसं? कारण बघा, तुम्हाला तुमचा फ्लो जो आहे तो बऱ्याच वेळेला काही जणांना पाच दिवस असतो, चार दिवस असतो, सात दिवस असतो, सहा दिवस असतो. तर ज्या दिवशी तुम्हाला तुमचा फ्लो बंद होईल तर त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून जे आहे ते आपल्याला देवपूजा किंवा पूजा पाठ वगैरे या गोष्टी करायच्या आहेत. फक्त चार दिवस माझे झाले आणि तरीही तुम्हाला फ्लो चालू आहे आणि तुम्ही म्हटले चार दिवस तर माझे संपले, मग आता मला पूजा करायला काय हरकत आहे? पण नाही, कारण तुमचा फ्लो सुरू आहे. जेव्हा तुमचा फ्लो स्टॉप होईल त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून जे आहे आपल्याला देवपूजा, पूजापाठ या गोष्टी करायच्या आहेत. आता तुम्हाला फ्लो सुरू आहे तरी पण आपण चौथ्या दिवशी जे आपण चौथ्या दिवशीचं डोक्यावरून न्हाऊ वगैरे करतो आणि पाचव्या दिवशी पण आपण करत असतो, तर चौथ्या पाचव्या दिवशी तुम्ही ते करायचं आहे. आणि जेव्हा तुमचा की समजा फ्लो कमी झालेला आहे पण सुरू आहे, तर तुम्हाला ज्या दिवशी वाटेल की आज मला ना पूर्णपणे बंद झालेला आहे, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा डोक्यावरून स्नान करायचं, न्हाऊ करायचं आणि मग त्या दिवशीपासून जे आहे तो पूजापाठ किंवा घरातील जी काही कामं वगैरे असतील ती आपल्याला करून घ्यायची आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जेव्हा तुम्हाला पिरियड्स आहेत, आता काही कामानिमित्त, जॉब निमित्त, नोकरीनिमित्त तुम्ही सिटीमध्ये राहतात आहात, जसं की आता मी पण बाहेरगावी राहते, माझ्या मुख्य घरी राहत नाही, पण जेव्हा आपण मुख्य घरी मुख्य गावी असतो तर तेव्हा तिथे आजही म्हणजे आमच्याकडे या गोष्टी पाळल्या जातात. पण आता इकडे आपल्याला एवढं काही पाळणं होत नाही, कारण छोटेसे घर, घरात काम करणारं कोणी नाही, मग मुलांचा डब्बा, मिस्टरांचा डब्बा या सगळ्या गोष्टी तर कराव्याच लागणार. तरी पण अशा याच्यामध्ये या पिरियड्सच्या चार दिवसात, पाच दिवसात किंवा जोपर्यंत तुम्हाला फ्लो सुरू आहे तर तोपर्यंत काही गोष्टी आपल्याला हे करायच्या आहेत. ते म्हणजे काय की हळद कुंकू असेल तर हळद कुंकूला आपल्याला स्पर्श करायचं नाहीये. पिरियड्स जेव्हा असतील तर कोणी हळदी कुंकाला वगैरे तुम्हाला बोलवलं तर तिथे जायचं नाहीये. हळद कुंकू आपण म्हणजे कोणाला लावायचं नाहीये किंवा कोणाकडून लावून घ्यायचं नाहीये, कोणाची ओटी भरायची नाहीये. ह्या अतिशय महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत. बघा, ऋषीपंचमी व्रत व्रत आपण कशासाठी करतो हे तुम्हाला माहित आहे का? ऋषीपंचमीचा उपवास. तर ऋषीपंचमीची कथा आजही तुम्ही गुगलवर तुम्ही टाका किंवा युट्यूबवर टाका, मी सुद्धा ती अपलोड केलेली आहे. तर ऋषीपंचमीचं जे आपण उपवास व्रत जे आपण करतो ना, ते खास याच्यासाठीच आहे की त्या कथेमध्ये सांगितलेलं आहे की मासिक पाळी जर आपण हे पाळलं नाही तर त्याचे काय दोष लागतात आणि त्या दोषाचं कुठेतरी शमन व्हावं यासाठी ऋषीपंचमी व्रत महिलांनी करणं अतिशय गरजेचं आहे. तर म्हणजे पुराणांमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पटत असेल तर नक्कीच, आणि तुम्ही बघितलं असेल की आपली आजी पणजी आपल्या सासूबाई ह्या सगळ्या तर आपल्याला सांगतात, मग आपल्या पिढीमध्ये पूर्वापार या गोष्टी चालत आलेल्या आहेत, म्हणून तरी किमान आपण या ज्या गोष्टी आहेत त्या पाळायला हव्यात. त्याचबरोबर जेव्हा तुम्हाला पिरियड्स असतील त्या फ्लॅटमध्ये वगैरे पण, तर जे आपलं वरती आपण जे नॉर्मल बरणीमध्ये वगैरे सामान ठेवलेलं असतं तर ते आपण वापरू शकतो, स्वयंपाक वगैरे करू शकतो. पण जे तुमचं साठवणीतलं धान्य असेल, जसं की तुम्ही पंचवीस किलो गव्हाचा कट्टा किंवा पंचवीस किलो तुम्ही तांदूळ किंवा मीठ वगैरे तुम्ही जास्तीचं आणून ठेवलं, तर त्याला असे जे साठवणीतल्या वस्तू आहेत त्याला कधीच स्पर्श करायचं नाही. हां, तुमचं जे वरती तुम्ही वापरताय त्यातलं संपलं वगैरे तर तुम्ही घरातील इतर मंडळींना सांगा की हे मला काढून दे वगैरे, किंवा आपल्या प्रत्येकाला आपली पिरियड्सची डेट माहीत असते, तर आता मला येणार आहेत, मग त्याच्या अगोदर जर वरचं काही संपलेलं असेल तर ते त्याच्या अगोदरच आपण काढून वगैरे ह्या गोष्टी ठेवू शकतो. आणि जेव्हा आपण चौथा दिवस आपला होईल, डोक्यावरून न्हाऊ वगैरे होईल, तर त्या दिवशी पूर्ण घरात आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि पिरियड्सच्या चार दिवसात अतिशय महत्त्वाचं, फरशी वगैरे आपल्याला पुसून घ्यायची नाहीये, किंवा आता पिरियड्सचे चार दिवस आहेत मग मला मोकळंच आहे, मला सेवा करायची नाहीये, देवपूजा करायची नाहीये, मग मी आता माझं घर साफ करते. आणि ज्या गोष्टींना आपण म्हणजे स्पर्श पण करणार असो मग त्या सगळीकडे लागालाग करायचे, तर अशा गोष्टी करायच्या नाही. त्या पिरियड्सच्या दिवसांमध्ये म्हणजे कमीत कमी तुम्ही की तुम्हाला जिथे कुठे फक्त म्हणजे गरजेचंच आहे की इथे स्पर्श करणं, तर घरामध्ये त्या त्याच गोष्टीला हे करा, बाकी सगळीकडे हे करण्याची गरज नाहीये. कारण बघा ह्या स्वतःसाठीच आहेत, तुम्ही पाळलं तुम्हालाच फायदा आहे, तुम्ही नाही पाळलं आपल्यालाच जे काही आहे ते आहे. त्याच्यामुळे इथे असं नाही की तुम्ही पाळलं त्याचा लाभ दुसऱ्यांना होणार आहे किंवा तुम्ही नाही पाळलं तर त्याचं नुकसान दुसऱ्यांना होणार आहे. इथं जे काही आहे त्या गोष्टी आपल्या स्वतःसाठीच होणार आहेत. त्याच्यामुळे जेवढं शक्य असेल त्या गोष्टी तर आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत. आणि या पिरियड्समध्ये कोणी समजा वारलं वगैरे तर तिथे सुद्धा आपल्याला जायचं नाही. कुठे काही मंगल व कार्य वगैरे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर म्हणजे सांगता येत असेल की असं असं आहे तर तुम्ही सांगू शकता, पण तुम्हाला जर सांगावंसं वाटत नसेल तर तुम्ही जाणं टाळू शकता किंवा तुम्ही तिथे जाऊ शकता, पण त्यांचं पूजा वगैरे काही असेल तर त्याला स्पर्श करणं किंवा नैवेद्य ते देतील ते ग्रहण करणं किंवा हळदी कुंकू लावून घेणं, तर या गोष्टी ज्या आहेत त्या शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा, बाकी आपल्या मान्य न मान्यावर आहे. आणि जेव्हा तुमचं म्हणजे पिरियड्स वगैरे हे सगळे संपतील तर दोन वेळा न्हावून झाल्यानंतर घरामध्ये गोमूत्र वगैरे सगळं शिंपडायचं, फरशी स्वच्छ पुसून वगैरे घ्यायची आणि त्यानंतर देवघरात सुद्धा गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर तुमचा पूजापाठ असेल किंवा ज्या आपल्या नित्यसेवा असतील त्या करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ.